हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. इकडे बघा, हॅलो करो आई, हॅलो कर.
या ठेसा खायला हिरवा.
ते म्हणते न उठल्याबरोबर या ठेसाच खाऊ घालता का?
अरे, जायची तयारी करायला लागते तर ठेसा, पोळी, भाजी करायला लागत काय की हॉटेलने चरा लागते?
चरणे नसते म्हणत त्याला, खाणे म्हणत असतात.
तेच ते.
आता ते चहा शिजून जाईन, पण ब्रश नाही तोंडात जाईन लवकर.
एक मिरच्या तोडते, एक चहा करते. स्वयंपाकाची पण तयारी झालेली आहे. घरच्यांचा त्रास वेगळा, त्याच्यात नवऱ्याचा खूप त्रास सुरू आहे. त्याला असं वाटते मी त्याला माफ करून द्यावं आणि त्याला मी बोलावून घ्यावं, कारण त्याला असं माहिती आहे आता हिची पडती आहे, हिला हिचा भाऊ भावजय सर्व लोक त्रास देत आहे, ही रूम बघत आहे आणि रूम बघत आहे, त्याच्यामुळं ही मला माफ करणार. तर कसं आहे ना, आता मला तुमच्या टॉर्चरची सवय पडलेली आहे आणि एकदा व्यक्ती जेव्हा सहन करायला शिकतो ना, तेव्हा असे कितीही संकट आलं ना तर तो माघार घेत नसतो. तर चला, दिवसाची सुरुवात झालेली आहे. हे आहे माझ्या मावशीचं घर, कारण तुम्हाला माहिती आहे सध्या आई टेन्शनमध्ये आहे आणि मला रूम बघायचं होतं, म्हणून मी आईला मावशीकडे आणलेलं आहे. तर मला तुम्ही सांगा, अशा परिस्थितीत मला नवरा टाकून गेला, त्याच्यानंतर आता भावाचा त्रास सुरू झाला. मी प्रत्येकाचा प्रत्येकाला देत आलेली आहे, परंतु माझ्याच नशिबात सुख नाही, त्याला मी काही करू शकत नाही, परंतु हे माझं नशीब आहे असं म्हणून मी पुढे चालत आहे. तर इथं सकाळ झालेली होती आणि आम्हाला बाहेर गावी जायचं होतं आणि प्लस आता मला रूम पण बघायचा आहे आणि रूम मी बघितलेली आहे, जे तुम्हाला व्हिडिओच्या दी एंडमध्ये पाहायला मिळणारच आहे. तर मनीषा प्रत्येक वेळेस माझ्यासोबत असते, हे जे की मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. परंतु नवरा कॉल करू करू इतका परेशान करत आहे ना, इतका परेशान करत आहे, स्टेटस ठेवत आहे, नवरा बायकोचं नातं असं असावं, नवरा बायकोचं नातं तसं असावं, मी तुला शेवटपर्यंत सोडणार नाही, तू कोणत्याही कोपऱ्यात जा, तू माझीच राहणार. अरे बाबा, काय अर्थ आहे? मी तुझीच आहे हे सर्व जगाला माहिती आहे, परंतु आमच्यासाठी तू करत काय आहेस? काय करत आहे आमच्यासाठी, मुलांसाठी? काहीही तू करत नाही आहेस. हा, हे तुझी एक गलतफहमी आहे की मी तुझी आहे. हे तुझी आहे फक्त समाजासाठी, पण बाकी आपलं नातं काहीही नाही आहे आणि मुलंसुद्धा तुला विचारत नाही, हे ऐकून घे. आणि या घडीला तरी मी सुद्धा अजिबात तुला माफी देणार नाही आहे, कारण मी सहन करायला शिकलेली आहे आणि प्रत्येक परिस्थितीला तोंड द्यायला शिकलेली आहे. कारण मला माहिती आहे, आज कोणाची मदत घेतली ना तो उद्या काढणार आहे किंवा मग याचा तो उपयोग करणार आहे की तुझ्या घरात असं होतं, तसं होतं, मीच तुला मदत केली. तर त्याच्यामुळे मी आता कायदेशीर पद्धतीने स्वतःला न्याय देणार आहे आणि माझ्या आईलासुद्धा न्याय देणार आहे, परंतु नवऱ्याला तर अजिबात माफी देणार नाही आहे. No chance. तुझ्यामुळे माझ्यावर ही वेळ आलेली आहे, नाहीतर तू जर खंबीर असता ना तर कोणाची हिंमत नसती मला असं बोलण्याची किंवा मला माझ्या हक्काच्या घरातून त्रास देण्याची. आणि हक्काचं घर मी स्वमर्जीने सोडत आहे, कारण कसं आहे ना, माझ्या आईला भरपूर असं टेन्शन येत आहे आणि टेन्शनमुळे जर तिला कमी जास्त झालं तर या घराचं मी काय करू, तुम्हीच सांगा.
सो असो, तर इथं सकाळ झालेली होती आणि गावाचं वातावरण तुम्ही बघितलेलं आहे. आणि आईला तर कुठंही ड्युटी एकच असते, स्वयंपाक करायची. आई आणि मावशी स्वयंपाक करत होती. माझ्यासाठी गरमागरम चहा ठेवलेला आहे आणि माझ्या मावशीला आणि आईला बी मी सांगितलेलं आहे की असा असा विषय आहे, तुम्हाला काय वाटते? आणि माझ्या घरचे कधीच माझ्या निर्णयात आडवे येत नाही. ते म्हणतात, तुला जर असं वाटत असेल त्या व्यक्तीला माफ केल्यामुळे तुमचा संसार सुखाचा होणार आहे, तर तू हमखास माफ कर. परंतु तुम्ही पण बघितलेलं आहे, इतक्यांदा त्याला माफ केलं, शेवटी त्याने मला धोकाच दिलेला आहे त्याचा उल्लू सरळ करून. हॅलो, तर आताच मी फ्रेश झालेली आहे, बघू शकता. हॅलो तर करा.
हॅलो.
हॅलो करा ना.
हॅलो.
हॅलो. साधे लोक आहेत ना गावातले. या चहा घ्यायला. इकडं डब्बा पाठवा. लोक म्हणते नीचे आईला कुठे किचन. तर फ्रेश वगैरे झालेलं आणि फ्रेश झाल्यानंतर आम्हाला बाहेरगावी जायचं, जे की तुम्हाला सांगितलेलं होतं. तर अतिथी देवो भव असे आमच्या इथं हे आहे. आणि मनीषाला खरं सॅल्यूट दिला पाहिजे, प्रत्येक परिस्थितीत ती म्हणजे मॅनेज होते किंवा हँडल करते. तर आता इथं आमच्यासाठी आईने मस्तपैकी उपमा वगैरे केलेला आहे, जो आम्ही खाल्लेला आहे. आणि उपमा वगैरे खाल्ल्यानंतर आता आम्ही निघालेले आहो बाहेर. आणि कसं आहे, त्या घरात ना आई रडते पडते, तेच ते विचार तिच्या डोक्यात धावत असतात. त्याच्यामुळे चला हिला म्हटलं थोडंसं बाहेर फिरून आणू. आणि मेन प्रॉब्लेम काय झालेला आहे, मी रूम भरपूर बघत आहे, परंतु आता सध्या शाळेचा कॉलेजचा सीझन आहे, त्याच्यामुळे बाहेरचे लोक अकोटात राहायला येतात, त्याच्यामुळे रूम मिळत नाही. आणि रूम मिळते तर छोटी मिळते, कारण तुम्हाला माहिती आहे माझं सामान भरपूर आहे, मला व्हिडिओ शूट करायसाठी स्पेशल रूम पाहिजे, हॉल पाहिजे, किचन पाहिजे. कारण आता कसं मोठ्या आणि चांगल्या घरात राहायची सवय झालेली आहे. आणि कसं आहे, आपल्याला सपोर्ट करणारा कोणी पुरुष नाही आहे, सर्व महिलाच आहे. आणि एका गोष्टीचा मला स्वतःवर अभिमान या गोष्टीचा आहे की मी जर रूमही करते तर स्वतःच्या भरोशावर करते, कोणत्याच मित्राला पैसे मागून करत नाही, कारण आपल्या आयुष्यात कोणता मित्रच आपण ठेवलेला नाही आहे स्क्रीनशॉट आणि रेकॉर्डिंग करण्यासाठी. बरोबर, स्वतःच्या हिमतीने जगत आहे. आणि एका गोष्टीचं हे आहे की मी माझ्या आईलासुद्धा माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. सो असो, तर ही आहे आमच्या विदर्भातील बहिरम इथली यात्रा. तर यात्रे म्हणजे तिथं गेलो आणि गेल्यानंतर सगळ्यात अगोदर जेवण केलेलं आहे, नाहीतर घरी जो तमाशा असते ना तो बघून तर आम्ही जेवण खावण सगळं काही सोडलेलं आहे. आणि नवऱ्याचे कॉलवर कॉल, मेसेजवर मेसेज सुरू आहे की बाबा त्याला एक चान्स दिला पाहिजे, परंतु मी त्याला चान्स दिला नाही, देणार नाही आहे. कारण कसं आहे, आता जर त्याला बोलावलं की मग त्याचे नाटकं चालू, आता तर तो मदत करणार, नंतर मग तेच ते तेच ते. त्याच्यापेक्षा मी आता कोणालाही चान्स देणार नाही. आणि माझ्या एवढी धमक आणि हिंमत आहे की मी माझ्या आईला मुलगा म्हणून सांभाळू शकते, तर माझ्या मुलांना बापाचंसुद्धा प्रेम देऊ शकते. माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजतच असणार आहे की माझ्या मुलांच्यासाठी मी जीवसुद्धा देऊ शकते. माझ्या मुलांना कधीच मी कोणतीच गोष्टीची कमतरता पडू दिली नाही, कोणासमोर हात पसरू दिले नाही.
मी माझ्या स्वतःच्या कष्टाने, कमाईच्या पैशाने मुलांची इच्छा पूर्ण करते. आपल्याला सपोर्ट नाही आहे नवऱ्याचा ना मित्राचा. स्वतःच्या हिमतीवर मी त्यांचे शौक पूर्ण करते. तर स्वराजला सर्व पाळण्यात वगैरे बसून दिलेलं आहे, खेळणी घेऊन दिलेले आहे. आणि फायनली इथं हे दादा म्हणजे आकोटचे ओळखीचे होते, तर त्यांच्याजवळून मी कप घेतलेला आहे कॉफी पिण्यासाठी. त्याच्यानंतर इथं आलेल्या आहो भांड्यांच्या दुकानात. इथं कशाला आलो, तर मनीषाने घेतलेले आहे पैपाट बेलणं तिच्या घरच्यासाठी आणि मावशीने कृष्णाचा पाळणा घेतला. ते घेतल्यानंतर मस्तपैकी आम्ही लस्सी वगैरे घेतलेली आहे. लस्सीमध्ये खवा मिक्स करून अंजनगावची मस्तपैकी लस्सी वगैरे घेतलेली आहे. आणि मनीषा सोबत असते हे की तुम्हाला माहिती आहे. तर तुम्हाला काय वाटते, अशा नवऱ्याला माफ करून द्यावे काय की ज्याने आपल्याला इतक्या संकटामध्ये पाडून दिलेलं आहे? त्याच्यानंतर घरी आली आणि त्याचे कॉल मेसेज होते आणि मला खूप हर्ट झालं की ज्या व्यक्तीला मी एवढं सुधरवलं तो म्हणते तू कधी त्याला सुधरवण्याचा प्रयत्नच केला नाही, तू कधी त्याच्यासाठी हेच केलं नाही, तू कधी त्याच्यासाठी तेच केलं नाही. अरे बाबा, मला एवढे प्रश्न विचारल्यापेक्षा मला तू हे सांग की तू माझ्यासाठी काय केलं. अरे माझ्यासाठी सोड, तू तुझ्या मुलांसाठी काय केलं ते सांग. आजपर्यंत कधी तू त्यांना दवाखान्यात नेलं? आजपर्यंत तू कधी त्यांना चड्डी तरी आणली का? एखादं चॉकलेट तरी आणलं का? माझ्याच पैशांवर व्यवसाय लावून दिला आणि तेव्हा त्या याच्यातून आणलं. तू स्वतःच्या कमाईने काय केलं? म्हणजे एवढे मोठे मोठे स्टेटस ठेवते की नाही, लय मोठे मोठे, ऐसा हो जाएगा आणि वैसा हो जाएगा. काय तर माँ के पैरों के लिए नीचे जन्नत है, माँ के पैरों के नीचे जन्नत है, असे स्टेटस ते ठेवतात. आणि आई मेली तर आपल्याला माहीत नव्हतं. आपली आई मेली इथं समजा, तो माणूस तिथं झोपेल, बाकीचे सगळेजण जमा झाले आणि या माणूस मस्त घराटी येऊन झोपून आला. हा, असं असते, असं भरपूर. पण सो असो, आपल्याला काही करायचं नाही आहे. तर लग्न झालं तेव्हापासून मी लय वेळा सुधारण्याचा चान्स दिला, लय वेळा, लय वेळा. कधी माझ्या घरच्यांच्या विरोधात जाऊन, सगळ्यांच्या विरोधात जाऊन लय वेळा दिला. नेहमी नेहमी तेच चूक करायची, तेच चूक करायची, तेच चूक करायची. आता तुम्ही म्हणणार की असं काय झालं? तर आता माझ्या नवऱ्याला असं वाटत असेल, लय आपण भ्रमंती केली. आता गणपती झाले, देव्या झाल्या, आईचं मरण सरण सर्व झालं, मित्राचे लग्न कार्य सगळे झाले आणि इलेक्शनही झाले. आता त्याला असं वाटते की माझ्या बायकोनं मला माफ केलं पाहिजे आणि घरात घेतलं पाहिजे. म्हणून मग याला फोन लावून कॉन्टॅक्ट करायला लावायचा, त्याला लावून कॉन्टॅक्ट करायचा. आणि मी, आई थांब ना 2 मिनटं. पण मी त्या दिवशी जो मला कॉल आला होता, तर त्या दिवशी मी स्पष्ट सांगितलं, म्हटलं दादा यावेळेस तरी मला कॉम्प्रोमाइज करायचं नाही आहे म्हटलं. कारण कसं आहे, एक वेळा म्हटलं मी जर कोणाला माझ्या मनात जागा देतो तर मी शेवटपर्यंत त्याचा हात पकडतो, त्याच्या प्रत्येक चुका माफ करतो. मग समोरच्याने सुद्धा तसं वागायला पाहिजे. तर अशा पद्धतीने जो येते तो माझ्या पाठीत चाकू खुपसते, त्याचा फायदा काढते आणि निघून जाते. त्याच्यामुळे एकच सांगायचं आहे, मी यावेळेस डगमगणार नाही, कोणालाही माफी मागणार नाही आणि कोणालाही मला धोका देण्यासाठी पुन्हा चान्स देणार नाही. तर एवढाच होता आजचा व्हिडिओ. उद्या स्वराजचा बोरनांचा व्हिडिओ येणार आहे. प्लस मला रूम भेटलेली आहे, त्या रूममध्ये माझं शिफ्टिंगचं काम चालू आहे. जेव्हा मी त्या रूममध्ये म्हणजे सेटल होणार तेव्हा त्या रूमचा व्हिडिओसुद्धा टाकणार आहे. आई रूम सोडताना भरपूर रडत आहे, कारण या घराशी तिचे भरपूर आठवणी जुळलेल्या आहेत.
परंतु विनाशकाले विपरीत बुद्धी. आणि जे मुलं आईला एवढा त्रास देतात ना, त्याचा भुदंड त्यांना एक ना एक दिवस भरावंच लागणार आहे. आणि माझं काय सगळं व्यवस्थित आहे, कारण माझ्या मागं माझ्या आईचा आशीर्वाद आहे. सो असं भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय बाय सर्वांना.